पूर्वजांच्या स्मरणार्थ वृक्ष लागवड करून त्याचे संगोपन करा, जगदीश नरवाडे. जन आंदोलन आधार संघर्ष समितीचा स्तुत्य उपक्रम, एकाच दिवशी 2000 वृक्षांचे मोफत वाटप. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहणाऱ्या जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी आवाहन केलं आहे. तब्बल 2000 वृक्ष लागवडीचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून रस्त्यावरील वाटसरूंना, गावातील नागरिकांना, विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत वृक्ष वाटप केले. विकास कामाच्या नावावर झाडांची रोज कत्तल केली जात असून हिरवीगार जंगले नष्ट करून सिमेंटची जंगले उभी राहत आहेत. झाडेच नसल्यामुळे तापमानात विक्रमी वाढ होत असून परिणामी पावसाचे प्रमाण कमी होऊन भूजल पातळी दिवसेंदिवस खालावत चालल्या आहेत. नागरिकांना उष्ण तापमानासह पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा वणवण करावं लागतं. तापमानात वाढ रोखून पावसाचे प्रमाण वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे वृक्ष लागवड करून त्यासाठी लोकसहभागातून प्रत्येक घरी 2 वृक्ष लावून संगोपन करणं काळाची गरज आहे. अनेक सामाजिक संस्था, संघटना, पर्यावरणप्रेमी संघटना नेहमीच पुढाकार घेत असतात. त्याच अनुषंगाने विविध सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहणाऱ्या विदर्भ जनआंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी यंदाच्या पावसाळ्यात लोकसहभागातून हजारो वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला असून त्या उद्देशाने त्यांनी आज महागाव येथे नागरिक, विद्यार्थी विद्यार्थिनी, रस्त्याने जाणारे वाटसरू यांना तब्बल 2000 वृक्ष देऊन त्याची लागवड करून संगोपन करण्याचं आवाहन केलं. यावेळी लोकसहभागातून भव्य वृक्ष लागवड करण्याची भविष्यातील संकल्पना पूर्ववत नेण्यासाठी कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी दिली आहे. आपल्या पूर्वजांच्या आठवणीत एक वृक्ष लावून संगोपन करावे.
एक झाड लावायचं आहे. आपल्या पूर्वजाला रोज स्मरण करून एक गडवावर पाणी त्या झाडाला टाकल्याने या तालुक्यातील आता जे टेम्परेचर 50 सेल्सिअस आहे ते निश्चित येणाऱ्या काळात कमी होईल. आणि आज आपण पाहतो रोज उष्माघाताने माणूस दगावत आहे. याचं कारण आपण आपल्या डोक्यावरची सावली ही हरवलेली आहे. सावली करण्यासाठी आपल्याला कूलर, AC हे काही दिवसांना बंद पडणार आहे. यासाठी निसर्गाचा आपल्याला आशीर्वाद असलेलं वृक्ष आम्हा सोयरी या उक्तीप्रमाणे आपल्याला वृक्ष हे आपले सोयरे असले पाहिजे. हे आपल्याला प्रत्येक घरी घरासमोर एक झाड असलंच पाहिजे. काश्मीरला तुम्ही गेलं, शिमला, कुलू, मनाली या ठिकाणी तुम्ही जर पाहसाल तर प्रत्येक घरासमोर एक झाड आहे. त्या ठिकाणचा कायदा एवढा कडक आहे, जर झाड तुम्हाला कापायचं असेल एका झाडाच्या बदली 4 झाडं लावावं लागतील. ते झाड ज्यावेळेस मोठे होतील तेव्हाच ते झाड कापण्याचा कायदा तिथं आहे. जर झाड असं कोण्या लोकांनी कापलं तर त्याला मृत्यूदंडापेक्षा तिथं सजा कमी होत नाही, असा कठोर कायदा असल्यामुळे शिमल्यासारख्या ठिकाणी बर्फ तयार होतो. शिमल्याला लोक जगातले फिरायला जातात. याचं कारण तिथला कायदा सुशासन कडक आहे. आपण तिथं शासन सुशासन हे अतिशय बोगस झाल्यामुळं आपल्या पूर्वजांना स्मरून भविष्यासाठी झाडाची अतिशय आवश्यकता आहे. आपण प्रत्येक माणसाने व्यक्तीने पूर्वजाच्या नावानं स्मरण करून या ठिकाणी एक झाड आपण लावावं असे मी आपणास जन आंदोलन आधार संघर्ष समितीच्या वतीनं विनंती करतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.